मोठी ननंद वॉच करताना भावजाईला पुरणपोळ्या जमतायत की नाही?
एवढं दाब नाही द्यायचं अक्षू.
हलकीच कर.
बघा कशी नन नंदांवर आवाज चढवते बघा. अशी भावजाई कधी बघितली का? बघा बघा किती आवाज चढवते बघा आमच्या. हॅलो नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पण अगदी मजेत आहे, कारण मी आलेली आहे माझ्या माहेरी. येस, कालच मी माहेरी आलेली आहे आणि सॉरी तो काही ब्लॉग तुमच्यासोबत मी ना म्हणजे शेअर नाही करू शकले. खूप घाई घाई झालेली होती, सो शूट आणि ते मला खरंच वेळच नाही मिळाला. पण पण आहे ना, मी आता माहेरी जी आलेली आहे ना, तर माहेरी आल्यानंतरचे सगळे ब्लॉग तुमच्यासोबत आहे ना शेअर करणार आहे. आणि आजचा ब्लॉग तर इतका इंटरेस्टिंग झालेला आहे की आज आहे आखाजी आणि आखाजीचा पूर्णाचा स्वयंपाक करता करता आम्ही ननंद भावजेनी खूप छान असे रील्स बनवलेले आहे आणि इतकी धमाल मस्ती केलेली आहे. सो संपूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत आहे ना मी शेअर केलेला आहे आणि मला खात्री आहे आजचा ब्लॉग बघितल्यावर आहे ना तुम्ही लाईक केल्याशिवाय तर जाणारच नाही आहे, एवढी तर मला पक्की गॅरंटी आहे. चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात.
पण ती सुरी माझी आहे.
त्याच्यात तुझं नाव लिहिलंय?
मग नाही, मला मी आधी मी आधी घेतली, मला पाहिजे, त्याच्याने काढता नाही येत.
नाव दाखवायचं शोधून मला. अक्षय पोळ्या नीट कर.
हो. हा बाई.
हा रील शोध रे, रील शोध रे एखादी.
शोधू खाली मला बरबाद नाही करायची.
हम्म
हा
कसं काय बरोबर नाही करायचं, कर पटपट.
ओके.
बघायला कसं ग.
पराठे सारखीच करते पुरणाची पोळी. मला ते डबल
एवढं एवढं दाब नको देऊ ना,
मोठी ननंद वॉच करताना भावजाईला पुरणपोळ्या जमतायत की नाही?
एवढं दाब नाही द्यायचं अक्षू, एकदम हलक्या हाताने.
हलकीच करते ना.
हम्म. टाक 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 टाक, खूप हे होऊन जाईल ती.
चुकली.
तूप टाक खालून.
अरे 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 अरे, चाय चुकली आमची. पोरीला पुरणपोळ्या जमत नाही. आ?
असं चॉईस करते. थांबा आता तुमच्या दोघीची हालच करते थांबा जरा.
फसवलं फसवलं आम्हाला, पुरणपोळी जमत नाही पोरीला, फसवलं आम्हाला. दीदी आता काय करायचं
जाऊ दे आता, घे ऍडजस्ट करून. कुठे रोज रोज पुरणपोळी खायची?
है ना, जाऊ दे.
हा
काय ग त्याच्यात पुरण आहे?
हो कशात नाही.
तशात नाही.
मग किती मोठी चांदी करते.
हो, माझ्या पद्धतीने ना. वॉच खेळायला उभे राहायला जा ना दोघी दोघी तिकडे.
तीन पोळ्यांच्या दोन पोळ्यात झालेल्या आहे इथे.
आणि मग नंतर ह्या दोघींच्या चपात्या आवडल्या ना कोणाला, मग म्हणलं thank you.
असं
उलट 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 जळून जाईल.
जा जा. समजलं, पुरणपोळ्या भावजाईच्या किती मस्त राहतात.
अगं काढ ना ती.
आता त्याला तूप नाही ना मग. खायची कधीतरी अशी पण.
आता ऑप्शन काय?
तेच तर, आता ऑप्शन काय आमच्याकडे?
बाय ग, एवढं छान चिकन बनवून ते नाही सांगत.
हा ना,
मी इथे आल्यावर चिकन शिकली ते नाही सांगत.
बघा कशी नं नंदांवर आवाज चढवते बघा. अशी भाऊजाई कधी बघितली का? बघा बघा किती आवाज चढवते बघा आमच्यावर ग.
मला माहिती, माझ्या नंदा मनाला मा- लावून नाही घेत, मला माहिती.
बस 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 अक्षू,
नाही.
अक्षू बस
हा.
बस जळालं ते. नाही रे बाळा, पुरणपोळी राजा ती.
माझा तर सगळ्यात मोठा भूकंप आहे
<laughs> निघाला. शिकेल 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 पोरगी, लवकरच शिकेल.
नाही वेदा, नाही बेटा.
पोरगी शिकली, प्रगती झाली.
इज्जत गेली माझी.
अगं हलक्या हाताने लाट ना ग.
हळू लाट तू, हळू, अगदी अल्लाद लाटणं फिरवायचं. हा
फिरत नाही ना मग ती.
फिरते बरोबर, अल्लाद अल्लाद फिरवते, लांब होत चालते. तू सरा सरा साध्या पोळा करतो तशी जोर देते
दही पुलावर जायचंय.
म्हणून घाई चालली का एवढी? दही पुलावर जायचंय म्हणून. हजार रुपये देणार आहे तुझा नवरा तुला.
हा, झालं बोल ना.
हो हो, आम्हीच म्हंटलो अरे दोनशे तीनशे तिचं काय नाही होणार, हजार रुपये देतील हजार.
काय? वाव,
बघ नंदा आला किती फायदा असतो ना तुझा.
मग मजा.
फॉर अस, राईट ना?
This is call English. तर अशा प्रकारे आमच्या आखाजीच्या पुरणपोळ्या पण रेडी झालेल्या आहे. आणि आता
नाही, एवढं धरण्यापेक्षा ट्रायपॉड द्यायचा ना.
माहिती ना मला. घेत रे तू कॅमेरा फक्त चालू हे कर, फक्त कॅमेरा काय नाही तेवढं लक्ष दे.
हा घेतला, चालू केलाय मी केव्हाचाच.
ओके, सो आता आम्ही रील बनवणार आहोत.
हा
मी
टाइमपास चालू आहे रीलचा.
तर आम्ही असं जेवण बनवता बनवता आम्ही मस्त मजा मस्ती पण करतोय फर्स्ट टाइम ह्या वेळेस ना, नाही तर नेहमी आमची कामच चालू असतात.
हम्म.
नाही तरी पण आता पुरणपोळ्या ते सगळं झालं म्हणून रील बनवायला घेतो. आता पटापटा करा.
हां, हे यांचं चालू.
हा चल.
चला. नाही कोकिला, स्लो मध्येच बोला तुम्ही पण.
कोकिला मी पण असंच बोलू नाही कोकिला.
येस, येस, हे असं फर्स्ट टाइम केलेलं ना लय समजावं लागतं माहिती का? हे प्रॅक्टिस असली का पटपट करता येतं माहिती का?
आता काय मी मुंबईवरून काय फक्त प्रॅक्टिस साठी येऊ? हा
बघितलं का? बघितलं ना, हे असं असतं नंदेचं. ए
असं
जेवण बनवता चांगलं.
आलं माझं रे, आवरायला संपत आलं माझं, संपत आलं माझं, घ्या लवकर.
Five four three to.
तू ये- आहेत नाही ना?
नाही नाही कोकिला,
तू येतोय सायान कॅमेऱ्यात.
आता बघा फास्ट आली बघा, हे बघा कशी फास्ट आली.
आयन आला का?
एवढं कुठे क्लिअर दिसतोय?
हम्म, आले.
दूसरों के मामले में टांग अड़ाने से पहले अपनी गिरबान में झांक कर देखिए।
तू बघते
ड्राफ्ट मध्ये टाकायची का परत करायची?
अरे मला समजलीच नाही ना ती काय करू आता म्हणून दिली. म्हणजे असं भावजाईला वैतागली.
ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक आता रेडी झालेला आहे, फक्त आता शेवटचे मस्त गरम गरम भजी बाकी आहे. फायनली रील करत करत आम्ही स्वयंपाक केलेला आहे.
सगळ्या ह्या दोघींनीच केलंय, मी फक्त तळणाचं काम करतेय.
हा ना, आणि पुरणपोळ्या
हा, आणि पुरणपोळी केली, ते पण दोनच केलं फक्त.
फक्त तीन केले, फक्त तीन पुरणपोळ्या
पळत आले पळत आले.
बाई सांगायला एवढे पळत पळत सिरियल सोडली
केल्या. अम्मा वा वा, असं कसं
हे
ते पण.
हे भजे खाऊ.
रील करून घेऊ दे ना, रील करायचे आम्हाला.
मग काय एन्जॉयमेंट आहे का नाही लाईफ मध्ये?
सगळं चूल आणि मूल.
हा
तिकडं तिकडं जायचं आपल्याला, इकडं इकडं टी एम डब्ल्यू डोंगरवर जायचे, डोंगरवर.
हा, जाऊ जाऊ. जमलं तर उद्या आम्ही ट्रेकिंगला पण जाणार आहे सकाळी उठून. जमलं तर तो पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल.
फक्त रात्री
तर अशी धमाल असते माझी माहेरी आल्यानंतर.
नाही, पण रात्री जर आम्ही दोन वाजता नाही झोपलो तर आम्ही ट्रॅकिंगला जाणार, कारण आम्हाला रोज दोन वाजता आहे झोपायला. हम्म.
ऑब्व्हियसली माहेरी आल्यानंतर दोन तर वाजणारच ना.
मग काय माहेरची मजा.
हम्म.
हा ना, लवकर झोपून घेतलं तर काय माहेरची मजा नाही का?
आज लवकर आवरायचा विचार केला होता, शॉपिंगला जायचं म्हणून.
पण सगळे एकत्र झाले की काहीच आवरून नाही होत.
तेच ना.
कामामध्ये सगळं
फक्त रील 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 करत राहत.
झालं. इथं एक रील काढला का झाली लगेच बडबड चालू. जा पप्पाची कमी केली पूर्ण.
घरी दारी तोच वैताग.
हा म्हणजे आम्ही नुसतं तेच करावं जेवण बनवायचं.
हा ना.
बरं मामा नाही इथं नाही रे. झाली रील काढून झाली.
झाली रील काढ झाली.
काम करा काम.
हा ना, काम करा काम.
ऐक ना, ऐक ना, एक मिनिट. साली के साथ मिलकर बीबी की बुराई कर रहा था और साली निकली दीदी की चमची.
मग बरोबर आहे ना. तळू का ग
कोणाला? भजाला.
भज्यांना? भज्यांना तुला तळून काढू का?
सगळं झालंय ना.
भरा पटकन, तोपर्यंत मी खातो.
ए अरे
मजा करतो. दे ना मला.
झालं. ए भात राहिला ना अजून.
भात रीलच्या चक्कर मध्ये भात राहिला काही.
मामी दरवेळेस विसरते भात.
मामी दरवेळेस विसरते भात. मामी
फायनली स्वयंपाक नाही झालेला अजून, भात बाकी.
मामी दरवेळेस विसरते भात, पण आज मम्मी, मावशी आणि मामी तिघं विसरले.
त्या दोघींना माझी सवय लागली आज.
हा,
फेक तिकडे का बाई, किचन कधी कधी सुटत नाहीये.
तुम्ही गेम बी खेळता मामी? तुम्ही गेम खेळता? हे काय मग मला पण आहे.
हा हा.
आवरा.
बाळा जा तिकडे चल.
आता जा जा, आता लय उशीर झालाय.
हा ना, आता खरंच उशीर झालाय, पटपट आवरा.
हम्म.
घरी जायच्या आधी मस्त आंघोळ
नैवेद्याचं पाय पहिले जायचं जायच्या आधी किती वाजून गेले आता.
झालं ना, आता भातच बाकी आहे ना.
पण राहिला ना, मी आठवण केली भाताची.
हे सगळं माझ्याच माती मारून देतं बघितलं ना दोघी. सकाळपासून उभी मी, सकाळपासून बघितलं ना, मी सकाळपासून उभी,
हा, परत बोल, परत बोल. नुसतीच उभी आहे.
तरी पण लक्ष ठेवणं काम असतं.
तीन ग्लास घेतले का आता सध्याला? तर चला फ्रेंड्स, I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि माझी माहेरची एन्जॉयमेंट पण तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छानसे माझे माहेरचे ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री Swami समर्थ.